शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा.
दहा हजार दिव्यांग बांधव छत्रपती संभाजीनगरला धडकणार. shegaonात पार पडली निर्धार बैठक. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात येत्या नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित मेळाव्यात बुलढाणा जिल्ह्यातून दहा हजार दिव्यांग बांधव स्वखर्चातून पोहोचणार असल्याचा निर्धार प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीने केला आहे. रविवारी shegaon येथील विश्राम भवनात आयोजित जिल्हास्तरीय बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. अमरावती विभाग संपर्क प्रमुख मो मोईन अली यांच्या अध्यक्षतेखाली आणि बुलढाणा जिल्हा अध्यक्ष जयश्रीताई गीते यांच्या प्रमुख उपस्थितीत ही जिल्हास्तरीय बैठक पार पडली. या बैठकीला मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते.
छत्रपती संभाजीनगर येथे वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी नऊ ऑगस्ट एकोणावीस सॉरी दोन हजार चोवीस रोजी जो काही आंदोलन पुकारलेलं आहे, या आंदोलनामध्ये दिव्यांग बांधवांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी मोठ्या संख्येने सर्व दिव्यांग बांधवांनी एकत्रित येण्यासाठी त्यांना आवाहन केलेले आहे आणि या केलेल्या आवाहनाला मोठ्या प्रमाणात सर्व दिव्यांग बांधव प्रतिसाद देतील आणि हे सगळं या सगळ्या गोष्टींची इथे स-, संपूर्ण कार्यवाही कशी करायची या संदर्भात ही मीटिंग पार पडलेली आहे. या आंदोलनाचा जर विचार केला तर प्रत्येक तालुक्यातून जवळपास पाचशेच्या वर किंवा हजाराच्या वर दिव्यांग आम्ही काढण्याचा प्रयत्न करू, कारण पावसाळ्याचं वातावरण असल्या कारणाने. परंतु मी संपूर्ण दिव्यांग बांधवांच्या वतीने भाऊंना आणि असं आश्वासित करते की फक्त एकट्या बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर एका विशिष्ट तालुक्याचा विचार न करता संपूर्ण जिल्ह्यातून आम्ही अठरा ते वीस हजार बांधव सहज निघू.
आज आम्ही बुलढाणा इथे रेस्ट हाऊसला जिल्ह्याची मीटिंग घ्यायला आलो होतो. विषय आहे की शासनाकडे आमचे दिव्यांगांचे काही महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित आहे. महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगांची पगारात वाढ झाली पाहिजे, घरकुलचे विषय झाले पाहिजे, दिव्यांगांना रोजगारसाठी जागा भेटली पाहिजे, भांडवल भेटलं पाहिजे, वित्त विकास महामंडळाकडून लोन पेंडिंग पडलेले ते निकाली लागले पाहिजे. या सर्व संदर्भात आमचा औरंगाबाद संभाजीनगरला येणाऱ्या नऊ ऑगस्टला एक मोठ्या संख्येने आम्ही सर्व दिव्यांग भार महाराष्ट्रातले दिव्यांग बांधव तिथे जाणार आहे आणि एक वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबणार आहे आणि पूर्ण नेतृत्व आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षतेखाली राहणार आहे.